दुसरीकडे मुंबई क्राईम ब्रँच आता रियाज भाटीची चौकशी करणार असल्याचं कळतंय. रियाज भाटीची चौकशी करा म्हणून भाजपचं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांच्या भेटीला गेलं होतं. भाजप आमदार आशिष शेलारांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं ही भेट घेतली. मुंबई क्राईम ब्रँच रियाज भाटीची आता चौकशी करणार आहे. गणेश ठाकूर आपल्याबरोबर आहे. गणेश, भाजपच्या शिष्टमंडळानं काय मागणी केली आहे, आयुक्तांचा कसा प्रतिसाद?
प्राजक्ता, या प्रकरणामध्ये आता जे Ashish शेलार आणि इतर जे भाजपचे नेते आहेत, जे ज्यांनी आज आयुक्तांची भेट घेतली, ज्यामध्ये सहआयुक्त होते आणि त्यांनी आपलं निवेदन दिले की या प्रकरणात जे आरोप लागतायत रियाज भाटीवर की त्यांचे अंडरवर्ल्डशी संबंध आहे, त्यांच्याकडे दोन पासपोर्ट आणि इतर जे आरोप लागतात त्याची चौकशी करावी आणि चौकशी करून जर आरोप निष्पन्न होतात तर त्यांच्यावर कारवाई करावी.
हम्म
आणि या निवेदनानंतर माननीय पोलीस आयुक्तांनी हे तपास पूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो मुंबई क्राईम ब्रांचला दिला आहे, कारण यामध्ये अंडरवर्ल्डच्या लिंक्स बद्दलही आरोप लागतात आणि यासाठी आता मुंबई क्राईम ब्रांचची टीम जी आहे यामध्ये चौकशी करेल आणि चौकशी करून आपला अहवाल जे आहे ते पोलीस आयुक्तांना सादर करेल, जेणेकरून पुढची कारवाई जर शक्य होते तर शक्य ती कारवाई करण्यात येईल.
गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.